तर गुड इव्हनिंग सगळ्यांना आणि आज आहे शुक्रवार. तर मी तुम्हाला सांगितलेलं की मी उद्यासुद्धा व्लॉग कंटिन्यू करू शकते, तर केलेला आहे आणि इकडे आहे मिस्टर शरद बडेकर.
पण हा दुसरा व्लॉग आहे. हा दुसरा व्लॉग आहे.
येस, हा दुसरा व्लॉग आहे. दुसऱ्या व्लॉगमध्ये सुद्धा मी कृतिका आणि माझा नवरा शरद तुमचं स्वागत करतो तुमच्या आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. आणि आज शुक्रवार, तर आज होती माझी बैठक आणि सॉरी, मी ॲक्च्युली इकडे बघते, मला इथे
फ्रंट कॅमेरा करते.
मला इथे बघायचं आहे आणि त्याच्या थोडंसं डायरेक्शन चुकलं. तर आज आहे शुक्रवार आणि माझी बैठक होती, तर बैठकीवरून मी घरी आली आणि आज आम्ही एकदम थोडासा इन्स्टंटवाला नाश्ता खाल्ला, कारण काय होतं, मला येता येता 11 वाजतात, 11, 11:15. त्याच्यामुळे येऊन मी काही बनवायचं असं करत नाही, कारण ऑलरेडी आम्हाला दोघांना भूक लागलेली असते. त्याच्यामुळे आज आम्ही खाल्लेला आहे ब्राऊन ब्रेड आणि चीज स्लाईस, म्हणजे चीज सँडविच खाल्लेलं आहे थोडक्यात. आणि त्यानंतर दुपारी बनवली होती एकदम वाववाली दाल खिचडी. कशी वाटली तुला?
मी काल पण असा झोपलेलो होतो, आज पण असा झोपलेला.
दाल खिचडी कशी होती?
छान होती.
छान नव्हती, खूप सुंदर होती, खूप सुंदर होती.
गजब बेइज्जती है.
खिचडी. जाऊ देत, इग्नोर करा. तर ॲक्च्युली खूप छान बनवली होती मी, कारण कशी बनवली होती माहिती आहे का?
अरे, खुद के मुंह से खुद का कौन तारीफ करता है भाई?
डीमार्टमध्ये ना आपल्याला अरे, मेरे को अच्छा लगा तो मैं बोलूंगी ना. ती मिक्स डाळ जी असते ना, मिक्स डाळचं पाकिट मिळतं, त्याच्यामध्ये उडीद डाळ, तूर डाळ, चणा डाळ, तर ती छिलकेवाली मूग डाळ, हे सगळं मिक्स असतं. तर नॉर्मली ते दाल माखणी आपण बनवतो तेव्हा यूज होते ती डाळ.
काय काय दाल?
हां, दाल माखणी बनवतात तेव्हा.
मखनी असतं ते, माखणी नसतं.
मखनी, माखणी काय पण असू दे. तर मी ती वापरली होती. आणि हो, व्लॉग तर सुरुवात केलं, तर आता म्हटलं काय दाखवणार, तर दुपारी आम्ही जेवणामध्ये ते आणि काकडी खाल्ली. तर आता मी बनवते जे मला खूप दिवसापासून बनवायचं होतं.
दाल माखणी बनवली ती.
आणि दाल मखनी, दाल माखणी काहीच नाही बनवणार मी.
दाल माखणी आहे तिची.
मी जे बनवते ते तुम्हाला दाखवते, एक मिनिट.
अरे कृतिका.
तर हे मी खूप दिवसापासून बनवण्याचा प्रयत्न करत होती, म्हणजे ठरवत होती. सॉरी, तुम्हाला आरतीचा आवाज येत असेल. आज जायचं होतं मला आरतीला, पण जरा ही तयारी होती म्हणून मी गेली नाही आहे. तर इकडे मी घेतलं आहे कांदा, टोमॅटो, काजू घेतलेले आहेत गावचे, कढीपत्ता टाकला आहे आणि आलं लसूण आहे. तर हे थोडंसं मी तेलामध्ये भाजून घेणार आहे आणि वाटून घेणार आहे. हे कशासाठी, तर मी जसं तुम्हाला सांगितलं की खूप दिवसापासून मला हा मेनू बनवायचा होता, तो म्हणजे पुरी आणि मटर पनीरची भाजी.
मी लोळलेला दिसलो नाही पाहिजे, पण दिसतोय.
तर आज ती मी बनवणार आहे आणि नैवेद्य पण दाखवीन, कारण काल थोडं फक्त साखरच ठेवली होती देवासमोर, तर आज मी तो नैवेद्य दाखवीन.
पुरी बनवणार तू?
ठीक आहे, नवरात्रीमध्ये कधी दाखवू शकतो.
म्हणजे तू आता पुरी आणि
पुरी आणि मटर पनीर आणि दाल खिचडी आहे ऑलमोस्ट थोडी थोडी, तर ती थोडासा भात म्हणून होईल, कारण भात तर जास्त खाणार नाही रात्रीचा, त्याच्यामुळे ती दाल खिचडी होईल.
छान छान छान. आवड मला दाल खिचडी आवडली होती.
आणि
तू आता ते बनवतं, मला आवडली होती.
हो ठीक आहे, म्हणजे
नाही, छान होती, तारीफ नाही करत तिची.
छानच होती, ठीक आहे. तर आता माझं ते वाटण होईल, मग मी ते वाटीन आणि तोपर्यंत मटर आणि पनीर थोडं, म्हणजे मटर तर डीमार्टचे आहेत, पनीरसुद्धा आम्ही डीमार्टमधूनच आणलेलं आहे. ते कटिंग वगैरे करून रेसिपीला स्टार्ट करीन तेव्हा मी पुन्हा व्लॉग कंटिन्यू करीन.
तोपर्यंत माझ्या आंघोळ पण होत जाईल.
ॲक्च्युली आज आम्हाला पुन्हा आरतीला जायचं होतं, पण काय झालं, मी सांगणार नव्हती हे की आंघोळ नाही केली आहे, पण आता ह्यानेच सांगितलं.
एक मिनिट,
सो ह्याने आंघोळ केलेली नव्हती, त्याच्यामुळे मी काही जाणार नाही आहे.
पण मी चाललोय आता. मी सॉरी, ऐका, मी करतो आंघोळ, मी चाललोय आता आंघोळीला. ऍक्च्युली माझं ऑफिसचं काम संपलं आणि माझं काय झालं, मी थोडी गाडीचा बरेच दिवस गाडी चालवल्यानंतर तर मी गाडीचा राऊंड मारायला गेलेलो.
ते इग्नोर करा, ते खूप मोठा चॅप्टर आहे तो, त्याच्या गाडीचं जरा होतच असतं काय काय. तर उद्या आम्ही असा विचार केला आहे की आम्ही उद्या सकाळपासून जाणार आहे, म्हणजे सकाळी जाणार आहे जिमला, संध्याकाळी नाही. बघू आता ते उठण्यावरती डिपेंड करतं की 6, 6:15ला जाऊ शकतो का. आमच्या इकडे जिम 6, 6:30ला ना, 6 वाजताच ओपन होते.
6 वाजता.
तर जर गेलो तर उद्या सकाळपासून जाऊ, नाहीतर मग पुन्हा शरदचं काम झाल्यावरती, जसं आम्ही संध्याकाळी त्या दिवशी गेलो 5:30ला तसं. तर आता उद्या जाऊ तेव्हा नक्कीच मी दाखवेन तुम्हाला जिममध्ये काय करते ते. <laughs> तर चला रेसिपी स्टार्ट करीन तेव्हा पुन्हा व्लॉग कंटिन्यू करेन. काही वेळापूर्वी मी व्लॉगला सुरुवात केलेली हे मी विसरली कामाच्या नादामध्ये, त्याच्यामुळे मला लक्षातच नाही आलं. तर भाजी मी फोडणीला दिली आणि मग लक्षात आलं मला की मला <laughs> रेसिपीचा व्लॉग बनवायचा होता. तर इकडे मी जे तुम्हाला दाखवलेलं ते मी मिक्सरमधून वाटून घेतलं आहे आणि तेलावरती आता छानपैकी परतलेलं आहे. यात टाकलं आहे मी मालवणी मसाला आणि हळद आणि धणे पावडर अजून टाकायची आहे, त्याआधीच मला लक्षात आलं. इकडे हे मटार आहेत आणि आमचं डीमार्टचं पनीर आहे जे मी थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे तेलामध्ये. आणि इथे होते आमची खीर उकळते. तर हे आता बऱ्यापैकी मसाला हा शिजू द्यायचा आहे मला, ज्याच्यामध्ये मी हे हिरवे वाटाणे टाकणार आहे आणि शिजवून घेणार आहे. आता मी इथे पुऱ्या करायला घेतलेल्या आहेत आणि इथे मी इथे पुऱ्या करते आणि इथे माझी मटार शिजले. मी आता शिजवून नाही घेतले यावेळेस मटार. आणि हे जे तळलेले पनीर आहे ते आता याच्यामध्ये मी टाकणार आहे.
वाव, कलर मस्त आला.
हो सॉरी.
हो, ते तेल तिकडनं तिकडे उडालं.
<laughs> तर हां, तर आता हे थोडंसं अजून शिजू देत तोपर्यंत.
तू हे बनवलं, मला वाटलं तू पुलाव बनवते.
वाव, एक पुरी तिने तळली, स्लो मोशन तुम्ही बघितला.
दाल खिचडी आहे ना. <laughs>
आणि ते कोथिंबीर पण अशी मस्त कापून ठेवली आहे.
आणि पुरी मी कापून नाही करत आहे, ही मम्मी स्टाईल आहे.
टाक जरा बघू एक आता, एक नॉर्मल स्टाईलमध्ये टाकूनच
मम्मी अशी करते बोईसरची.
डायरेक्ट लाटून ना.
हा, म्हणून मी पण आता सध्या तसं ट्राय केलेलं आहे.
हा परफेक्ट आहे ही पण.
लाईक मदर लाईक डॉटर वाला सीन.
चाकू टाका. हो हो, बडा पुरी. अरे, एकदम फटाफट, एवढा फास्ट
हा, ते तेल तापलंय ना आता.
पलटो.
हो हो, सबर करो.
सफोला ऑइल में किया. ते कुठली ॲड यायची ती सफोलाची? कुठली तरी ॲड यायची ना ती धारा.
धारा.
हा चला, मी आता आंघोळ करतो आणि मग तुम्हाला परत भेटतो. तर फायनली मी आंघोळ केली. रात्रीचे 9 वाजले, आता जेवायची वेळ झाली. पण जेवायच्या अगोदर मला माहिती नव्हतं कृतिकाने एवढं डिलिशियस जेवण बनवलं आहे. तर तिने बनवलं आहे मटर पनीर आणि पुऱ्या केल्या आणि खीर पण बनवली स्पेशली, ते मला माहिती नव्हती. तर एक मिनिट दाखवा मॅडम, थांबा थांबा, मी अँगल चेंज करतो. ओ चला आ जाओ, आप ही रखो. खीर, पुरी, मटर पनीर आणि आपला देवारा. चलो
आता हे कर,
ओके. दोन दोन पाणी कशाला आणणार मग?
ते राहू देत तसंच.
ओके, असंच ठेवू का?
हां
एकदा सोडू ना?
हो, एकदा सोड, दोनदा सोड, तुला जसं जमतं तसं सोड.
चलो.
ते उचल पहिला.
हा उचलो, हा राहून दे ना.
हो, ते राहू दे.
ठीक आहे. खीर एकदम मस्त दिसते, सुंदर दिसते. आता मला भूक लागली आहे.
चला.
अभी हम खाना खाते आणि मग व्लॉग आम्ही कंटिन्यू करू. बघू उद्या पण कंटिन्यू करू शकतो, आता पण कंटिन्यू करू शकतो, बघूया चला.
The next day.
तर गुड इव्हनिंग सगळ्यांना आणि आज आहे सॅटरडे, तर ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही आलेलो आहोत जिममधून. जसं तुम्हाला सांगितलं की आम्ही सकाळी काही जाता नाही आलं, कारण 8 वाजता शरदला लॉग इन करायचं असतं, त्याच्यामुळे घाईघाई होणार, त्यामुळे आम्ही काही गेलो नाही. आणि फ्रायडेला आमचं जे क्लब हाऊस असतं म्हणजे जिम बंद असते, त्याच्यामुळे काल आम्ही गेलो नाही. आज जाऊन आलो आणि आज शरदने केलेला आहे लेग्स वर्कआउट. मी त्याला दाखवू नाही शकत कारण त्याने टी शर्ट घातला नाही आहे, त्याच्यामुळे आमचा जिमवरून आल्यावरतीचा नाश्ता हा आहे.
जास्तीत जास्त नॅचरल डाएट घेण्याचा तो प्रयत्न करतोय, पण आज त्याने प्रोटीन शेक घेतला आहे ना?
हा, घेतला.
येस, थोडासा प्रोटीन शेक, म्हणजे आधी जेव्हा तो जिम करत होता तेव्हाचा अजून आहे त्याच्याकडे, तर तो त्याने थोडा प्रोटीन शेक घेतला. मी तर नाही घेतला आहे, मी या स्प्राऊटसोबतच थोडंसं हे उकळलेले जे मूग होते त्याच्यात हलकंसं मीठ टाकलं आणि ते खाल्लं आहे. आणि आता बसलो आहे आणि माझेसुद्धा पाय खूपच जास्त दुखत आहेत, कारण आज मी थोडंसं असं स्पीड वाढवून थोडं जास्त वर्कआउट केलं, त्याच्यामुळे मला पण आज जरा दमायला झाल्यासारखं वाटतं आहे.
द्या.
जेवण आमचं रेडी आहे, मटार भात करणार आहे आज, तर तो थोडासा खाणार आणि मग झोपून जाणार. आज काय स्पेशल?
गाडी कल्याणला घेऊन जायची.
हां, तेच होतं ॲक्च्युली. शरदच्या गाडीचं थोडंसं मागे पुढे होतच असतं काहीतरी, म्हणजे आत्तापर्यंत एकदम व्यवस्थित होती घेतल्यापासून, पण जेव्हा आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की उंदीर गेला आहे गाडीमध्ये, तर तेव्हा जी स्टार्ट झाली ना, जी सुरुवात झाली, तर तेव्हापासून काही ना काही वायर खाणं, हे खाणं असं होतंच आहे.
उंदराने वाट लावली. उंदीर वाट लावली.
त्या काय म्हणतात ते डिक्कीमध्ये सुद्धा थोडी उंदराची हे घाण पडलेलीच असते आणि त्याच्यामुळे कळतं की उंदीर येऊन गेलेले आहेत, त्यामुळे थोडंसं त्याला चालवण्यामध्ये सुद्धा फरक जाणवतो.
गाडी.
तर आता तो आज मला सकाळी म्हणत होता की आपण गाडी कल्याणला घेऊन जाऊया, कारण अंबरनाथला एक दोन ठिकाणी दाखवलं त्याने, तर ज्याच्याकडून त्याने काम करून घेतलं होतं तो मॅन्युअल काम करतो, म्हणजे त्याच्याकडे काही असे डिजिटल प्रोडक्ट्स नाही आहेत. तर तो शरदला म्हणाला की मेरे से तो होगा नहीं, आप देखो दूसरी जगह पे दिखाओ. तर आता शरदचं असं आहे की आपण कल्याणला घेऊन जाऊया का गाडी. तर आता अजून तर काय सीन आहे ते माहिती नाही, बघूया. त्याची आंघोळ झाली, तो फ्रेश झाला की जसं ठरतं, जर आम्हाला जावं लागलं कल्याणला तर मग आम्ही कल्याणला जाऊ आणि मग तिकडे व्लॉग कंटिन्यू करूच, हो ना?
हम्म.
येस. तर चला भेटूया.
आज मी कमी बोलणार आहे.
हां, कारण तो थोडासा सदम्यामध्ये, त्याची गाडी नाही चालली ना की तो थोडासा असा डिप्रेशनमध्ये असतो.
गाडी चालते असं नाही, चालत नाही असं नाही.
चालते आहे पण थोडासा म्हणजे बरोबर नाही चालत आहे.
डॉक्टरकडे झाले.
डॉक्टरकडे <laughs> गाडीला डॉक्टरकडे न्यायचं आहे.